सलगरेत वादळी पावसाने केळीच्या बागेचं नुकसान. आज दुपारी मिरज पूर्व भागात वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावली. सोसाट्याचा वारा आणि पाऊस यामुळे सलगरे परिसरात काही ठिकाणी मोठे तर काही ठिकाणी किरकोळ स्वरूपाचे नुकसान झाले. छोटी मोठी झाडे उन्मळून पडली, तसेच पिकांचे मोठे नुकसान झाल्याचं दिसून आलं. कायम सा काल सायंकाळी थोड्याफार प्रमाणात पडलेल्या पावसानंतर आज चार वाजता सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावली होती. यामध्ये सलगरे येथील सोमनाथ धोंडीराम अनंतपुरे यांचे सलगरे ते मिरज रस्त्यावर मराठी मुलींची शाळा नंबर दोन येथे असणारी दोन एकर केळीची बाग मोठ्या स्वरूपात नुकसान झाले. नाजूक असणाऱ्या केळींच्या झाडांचं मोठं नुकसान झाल्याचं दिसून आले. यामध्ये तीनशेहून अधिक झाडे उन्मळून पडली तर अन्य काही झाडे मोठ्या प्रमाणात झुकलेल्या अवस्थेत आहेत. अंदाजे दीड ते दोन लाखांचं नुकसान झालं असल्याचं शेतकरी अनंतपुरे यांनी प्राथमिक अंदाज सांग सांगितला. यावेळी लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. सदर ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत पाहणी केली.
नाव सोमनाथ धोंडीराम आनंदपुरे. दुपारी चारच्या दरम्यान वादळी वाऱ्याचा पावसामुळे केळीच्या बागेचे दोन अडीचशे झाडाचे नुकसान झालेले आहे. तरी ता तातडीने याचा पंचनामा व्हावा व नुकसान भरपाई मिळावी.
आज वादळी वाऱ्यामुळे वाऱ्यामुळे सलगर येथे चारच्या सुमारास एकदम सुसाट्याचा वारा सुटून क- सलगर येथे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि सलगरेत जास्तीत जास्त नुकसान हे सोमनाथ आनंदपुरे म्हणून एक शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहे, यांचं केळीची बाग आहे. केळीच्या बागेचे सुमारे दोनशे ते अडीचशे झाडांचं नुकसान या वादळी वाऱ्यामुळे झालेलं आहे. आणि या नुकसानामध्ये एकतर शेतकऱ्याचं दर नसल्यामुळे कंबरडं मोडत आहे आणि त्यात निसर्गाने अशा प्रमाणाचा मोठ्या प्रमाणात आघात झाल्यामुळे आज शेतकरी देशोधडीला जाण्याचा प- हो देशोधडीला जायची वेळ आलेली आहे. तरी या शेतकऱ्याचं माझ्या माहितीप्रमाणे दीड ते दोन लाख रुपयाचं नुकसान या वादळी वाऱ्याच्या वादळी वाऱ्यामुळे झालेलं आहे. तरी प्रशासनाने तहसीलदार मॅडम असतील, आम्ही पालकमंत्र्यांच्याही कानावर घालून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आणि जास्तीत जास्त लवकर जेवढ्या वेळेत जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात आपण मदत करता येईल तेवढे मदत आपण प्रशासनाच्या मार्फत करून शेतकऱ्यांना आधार देण्याचा प्रयत्न करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Salgare.